यांचं उपोषण सोडतायत.
उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे, बघू शकतो आपण.
आणि जे शेवटचे दोन उरलेले धराडीचे सचिव आहेत त्याला त्यांचं उपोषण सोडण्यासाठी पौर्णिमा ताई यांना मी विनंती करतो. राहील लोक या पौर्णिमा ताई. हेमंत तांबोरे यांचं उपोषण सोडलं जात आहे पौर्णिमा ताई यांच्याकडनं. आणि आपले शेवटचे उपोषण करते वाढवण बंदर संघर्ष समितीचे सचिव आपले वैभव वझे यांना यांचं उपोषण सोडण्यासाठी ब्रायन सर पुढे येत आहेत. ब्रायन सर, आपण त्यांचं उपोषण सोडवावं. जोरदार टाळ्या वाजवा. एक जिद्द, रद्द करा, रद्द करा, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. आता आपण हा जी अंत्ययात्रा आहे त्या अंत्ययात्रेला हा उपोषण करते त्याने मनोगत व्यक्त करायचं आहे फक्त थोडक्यात, कारण आपले लोक दोन दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्वप्रथम मी तुम्हाला सगळ्यांना इथे धन्यवाद देऊ इच्छितो की गेल्या 3 दिवसापासनं हे स्टेज कुठेही कमी झालं नाही, सातत्याने भरलेलं राहिलं आणि भरभरून आपल्या भूमिपुत्रांनी प्रतिसाद दिलेला आहे. केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला जे वाटत होतं की आपण वाढवण बंदराला विरोध नाहीये आणि मतं विकत घेऊन त्यांनी तो प्रयत्न केला, परंतु आज तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकत्र येऊन हे दाखवून दिलेलं आहे की आमचा वाढवण बंदराला तेवढाच विरोध कायम आहे आणि कायम राहील. आज ही जी प्रतिकात्मक आपण प्रेत यात्रा राज्य सरकार, केंद्र सरकार आणि JNPA ची काढत आहोत, ही खरं तर इथले जे कोणी दलाल आहेत ह्या सगळ्यांना इशारा आहे की लक्षात ठेवा, ही फक्त प्रतिकात्मक आहे, अशी वेळ कोणावर येऊ नये. ही आमची भूमिपुत्रांची एकजूट आणि ताकद आहे. एवढाच इशारा आज इथून मला द्यायचा आहे. धन्यवाद.
ह्या स्टेजवरती ज्या सगळ्यांनी लाक्षणिक उपोषण केलंय, हे 3 दिवस म्हणजे खरंच कठीण होते, पण ज्या वेळेला उद्दिष्ट स्पष्ट आहे त्यावेळेला शरीर पण त्याला साथ देतं. ह्या 3 दिवसामध्ये माझा स्वतःचा अनुभव आहे आणि आमच्या सगळ्यांचा अनुभव आहे की आमच्यातला एकही जणाला भूकच लागली नाही. हे दैवी आहे आणि हे खरोखर आम्ही स्वतः घेतलेला अनुभव आहे. ह्या सगळ्या जणांनी आम्ही ज्यावेळेला सुरुवात केली तेव्हापासून फक्त पाणी आणि पाणी आणि पाणीच फक्त प्यालो. त्याच्या व्यतिरिक्त अन्नाचा एकही कण आम्ही कोणीच घेतला गेलेला नाहीये. हे उपोषण म्हणजे या सरकारला आम्हाला लक्ष वेधून घेण्यासाठी करायचं होतं. उपोषण म्हणजे आपल्या शरीराला त्रास देणं आणि या शरीराला दिलेला त्रास हा कोणाला सहन होत नाही. आणि जर का अशा त्रासातून जर का एखाद्याचा मृत्यू होतो तर तो काय असतो, त्या भूकमारीतून काय असतो, ही भूकमारी या विनाशकारी अशा प्रकल्पातून निर्माण होणार आहे आणि त्याची सुरुवात कशी होऊ शकते हे दाखवण्यासाठी सरकारला आम्ही हे लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. खरं पाहता या उपोषणाबद्दल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना पत्र दिलं होतं. विविध म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांना देखील पत्र दिलं गेलं होतं. परंतु दुर्दैवाची गोष्ट ही आहे की या 3 दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसमधून किंवा कोणाच्याही शासकीय माध्यमातून आमच्याशी संपर्क साधला गेला नाही किंवा आमच्या इकडे विचारपूस केली गेली नाही. बघा, हे सरकार, हे शासन, हे प्रशासन संपूर्ण गेंड्याच्या कातडीचं आहे. तुम्ही कितीही मरा, तुम्ही किती उपाशी राहा, यांना काही पडलेलं नाही, हेच यांनी जणू दाखवून दिलेलं आहे. आणि त्याचा राग म्हणून आज आपण त्याच लोकांची, या केंद्र सरकारची, या राज्य सरकारची, या JNPTची एक आपण प्रेतयात्रा करतोय, त्यांचं आपण दहन करतोय. आणि हे दहन फक्त या दहनातून किंवा या उपोषणातून हे आंदोलन थांबणार नाहीये. हे आंदोलन अधिक तीव्र गतीने होणार आहे. आमच्याकडे अनेक सूचना आलेल्या आहेत. या सूचनांचं आम्ही योग्य रीतीने त्याच्या ठिकाणी उहापोह करून आणि पुढील आंदोलनाची दिशा नक्कीच तुम्हाला सांगू. आणि हे करत असताना या 3 दिवसामध्ये मी या तुम्हा सर्वांचे आणि ह्या व्यासपीठ संध्याकाळ रात्री 11 वाजेपर्यंत रिकामी झालं नाही. रोज कोणी ना कोणी, कोणत्या ना गावातले लोक, कोणत्या कोणत्या राजकीय पक्षाची लोक, त्याच पद्धतीने कोणत्या सामाजिक पक्षाची लोक, सामाजिक ज्ञाती संस्थांची अध्यक्ष, काही प्रत्येक गावातून आलेली लोक ही आम्हाला सतत भेट देत राहिली, आमचं मनोबल वाढवत राहिली. ह्या स्टेजवरती आम्हाला येऊन मनोबल वाढवणाऱ्यांचं सर्वांचं आम्ही मनोबल एकदम आत्मीयतेने सगळ्यांचे आभार मानत आहोत. त्याच पद्धतीने तुम्ही या सर्व जमलेल्या माझ्या जनसमुदायाला, या बंदर विरोधकांना आज तुम्ही इथे आलात, त्यांचे देखील मी आभार मानतो.